मंडळी, हे आहे तेलंगणा बॉर्डर. मी आता तेलंगणामधून आपल्याला जायचं आहे महाराष्ट्रामध्ये. तर दोन्हीच्यामध्ये एक अंतर आहे. इथे पैनगंगा आहे ना, वाहत असते बघा, मोठी नदी आहे. आता आपल्याला जायचं आहे देवी दर्शनाला, केळापूरला जायचं आहे आता आपण. तर मी आलेले आहे केळापूरमध्ये. आता आपल्याला इथे पूजेचं सामान घ्यायचं आहे. भरपूर दुकानं लागलेली आहे. विचारतात, ताई तुम्हाला पाहिजे का पूजेचं सामान म्हणून विचारतात. तर आपण समोर बघत आहे मी. तर इथे जाण्याची व्यवस्था आहे, बसची व्यवस्था आहे किंवा आपल्या गाडीनं पण आपण जाऊ शकतो. आमच्या गावापासून 40 किलोमीटर आहे. तर मी पूजा सामग्री घेत आहे इथे. नारळ पाहिजे होतं मला पाण्याचं, तर घेत आहे मी नारळ पण. आणि हा आहे मंदिरचा परिसर आहे. आता मी रांगेमध्ये लागलेले आहे. भरपूर असते बघा, लोक पण भरपूर होती. आणि ही बघा, ही रांगोळी आहे जगदंबा मातेची. बघू शकता मंडळी, केळापूर देवस्थान, जिल्हा यवतमाळ, इथे केळापूर असते. किती सुंदर आहे रांगोळी. आणि हा आहे आजूबाजूचा परिसर आहे. समोरचा देवीचा एकदम मेन दरवाजा. आता आपल्याला मंदिरात जायचं आहे. रांगेमध्ये आहेत सर्वजण. किती छान सजावट केलेली आहे मेन दरवाजाची. बघू शकता किती भव्य आहे, भव्य दिव्य जागृत देवस्थान आणि स्वयंभू देवस्थान. मला मंदिरामध्ये व्हिडिओ घेण्याची परवानगी नसल्यामुळे मी जास्त व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकले नाही. मी बाहेरचा आजूबाजूचा परिसर आहे ना, तो छान सविस्तर दाखवत आहे. बघू शकता, इथे आलेली आहे मी देवीला ओटी भरण्यासाठी. इथे पण भरपूर गर्दी होती. ही आहे जगदंबा माता. इथे ओटी भरायची आपल्याला. इथेच मिळतात सर्व ओटीचे सामान पण आपल्याला इथेच मिळते.
कोणी ब्लाऊज पीस आणलेला आहे तर कोणी विकत घेतलेला आहे. सर्व व्यवस्था असते इथे. मंदिराची खूप छान व्यवस्था असते. आणि मी ओटीचं सामान घरूनच नेलेलं होतं, तर मी इथेच ओटी भरली आणि ओटी पण भरली आणि तिथेच पैसे पण ओटीवर ठेवलेले आहे. हे बघा, जगदंबा संस्थान केळापूर. इथे ब्लाऊज आहे ना, देवीला जे चढवतात ना आपण ब्लाऊज पीस, तेच ब्लाऊज पीस इथे हरास करतात. प्रति ब्लाऊज पीस 10 रुपये अशाप्रमाणे विकलेले आहे, विकत आहे. हा आहे स्वीट मार्केट, पूर्ण स्वीट आहे इथे, बघू शकता. आणि इथे दिवे, उदबत्ती आणि आपल्याला नारळ फोडायचं असते इथे. आणि हा आहे दीपस्तंभ, बघू शकता. खूप छान असते मंदिरामध्ये गेल्यानंतर, खूपच छान वाटते आपल्याला. आणि खूपच म्हणजे भरपूर लोक येतात तेलंगणामधून, महाराष्ट्रामधून आणि भरपूर गर्दी असते सप्तमी, अष्टमी, नवमीला पण. अशा प्रकारे इथे नवरात्र साजरी केली जाते. काहीतरी चालू आहे या ताईंचं, नारळ फोडत आहे ती ताई. इथे खूप महत्त्व आहे, दूरदूरून भाविक येतात. 9 दिवस खूप मोठी जत्रा असते आणि स्टॉल पण भरपूर लागतात, कुठून कुठून तरी येतात. बघा कुंकू आपल्याला आता बघायचे आहे अखंड दीप. इथे 4000 दिवे असते, अखंड प्रज्वलित होत असते, बघू शकता. आपल्याला जर इथे दिवे लावायचे असले तर आपण इथे बाजूलाच आहे ना तेलाचं दुकान आहे, तिथे तेल मिळू शकते. आणि शिवजी पण आहे, शिवशक्ती दोघे पण आहे इथे. आणि बघा दिव्याची आरास किती सुंदर आहे, 4000 दिवे आहे इथे. जर आपल्याला दिवे लावायचे असले तर इथे आपण पैसे द्यावे लागते. आपल्या नावाने 9 दिवस दिवा आहे ना प्रज्वलित करतात. ह्या दिव्यावर नंबर आहे, या नंबराप्रमाणे आपले दिवे लागतात. पैसे दिल्यानंतर नंबर देतात दिव्यांचा, नंतर तो दिवा आहे ना लावतात. दिव्यामध्ये तेल टाकत आहे मी.
बघू शकता, जय जगदंबा माता. आणि देवी पहिल्यांदा खूप छोटी होती, खूप छोटी होती मंदिर तेव्हा खूप छोटं होतं मंदिर, आता खूप मोठं झालेलं आहे मंदिर. चांदीची देवी होती, आता सोन्याची झालेली आहे. खूप नवसाला पावते ही देवी. मी या भावना विचारलं आहे कसं करायचं, कसं लावायचं, तर त्यांनी सांगितलं मला. या प्रकारे एक प्रदक्षिणा घालायची पूर्ण. आणि कोणी कोणी ह्या दिव्यामध्ये पैसे पण टाकतात. त्रिशक्ती आहे इथे. इथे पण छान सजावट केलेली आहे जगदंबा माता. खूप छान असते इथे, व्यवस्था पण खूप छान असते. इथे पण ओटी भरण्याची व्यवस्था आहे. खूप छान मनवतात इथे नवरात्री. अगरबत्ती, कापूर इथे लावायची व्यवस्था आहे. आणि ओटी भरायची. इथे पण मी ओटी भरलेली आहे. बघू शकता मंडळी, नक्की केळापूरला दर्शन घ्या. जवळ आहे केळापूर, यवतमाळपासून तर जवळ आहे. शिवजी, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भव्य महाप्रसाद इथे दिला जातो. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. इथे आजूबाजूचे भरपूर लोक येतात, तेलंगणामधून, महाराष्ट्रामधून. ज्यांना जशी श्रद्धा असते तसे येतात. आणि देवी पण सर्वांना आशीर्वाद देते, सर्वांना पावते देवी. हा कळस आहे मंदिरचा. आणि सकाळची आरती 4ला असते, तेव्हापासूनच मंदिर उघडले जातो. किती दिव्य कलश आहे मोठा.
सभामंडप आहे इथे. इथे भजन आणि देवीचे गीतं, गवळण सर्व काही म्हटल्या जातात आणि कोणी आहे तर रेस्ट घेतात पण इथे बघू शकता. आणि मी थोडीशी खरेदी केली, मला छान वाटलं म्हणून मी थोडीशी खरेदी केली इथे. आमच्या सिटीमध्ये थोडं महाग असते, इथे थोडं म्हणजे रेट कमी आहे म्हणून मी थोडं सामान घेतलेलं आहे. नक्की केळापूरला भेट द्या स्वयंभू मातेला. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जय जगदंबा माता.